मित्रांनो, होळीला चंद्रग्रहण आहे, सण साजरा करता येणार का? होळी शुभ असेल की अशुभ? हे चंद्रग्रहण शुभ असेल की अशुभ? केव्हा लागणार आहे आणि केव्हा संपणार आहे? नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या मराठी अस्ट्रोलॉजर ह्या चॅनलवर. मित्रांनो, मार्च महिना म्हटलं की वेध लागतात हे होळीचे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच होळीचे वेगवेगळे रंग खूप आवडतात. होळीचे रंग जणू आपल्या आयुष्यात सप्तरंगी गोष्टी घेऊन येतात. पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला होळी येणार असते. यावर्षी होळी ही 24 मार्चला म्हणजे होलिका दहन 24 मार्चला होईल आणि धुळीवंदनाचा जो सण असेल तो 25 मार्चच्या दिवशी साजरा करण्यात येईल. होळीच्या दिवशी अर्थातच धुळीवंदनाच्या दिवशी 25 मार्च 2024ला या वर्षातील चंद्रग्रहण असणार आहे आणि धार्मिक शास्त्रानुसार हे ग्रहण शुभ मानलं जात नाही. ग्रहण काळात शुभ कार्य केले जात नाही, म्हणून सण सुद्धा साजरा केला जात नाही. म्हणून लोकांच्या मनात प्रश्न आहेत की होळी सण साजरा करावा की नाही आणि धुळीवंदनाचा सण साजरा करावा की नाही. परंतु मित्रांनो, हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला 25 मार्च 2024ला चंद्रग्रहण असणार आहे आणि हे चंद्रग्रहण सकाळी 10 वाजून 23 मिनिटांनी सुरू होणार आहे, ते दुपारी 3 वाजून 2 मिनिटांपर्यंत असणार आहे. या वर्षातील हे पहिलं चंद्रग्रहण आहे, परंतु हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही. त्यामुळे भारतीय लोकांना सुतक काळ पाळायचा नाही आणि चंद्रग्रहणाचा या सणावर, होळीला, धुळीवंदनाला काहीच प्रभाव पडणार नाहीये. त्याशिवाय चंद्रग्रहणाचा होळी सणावरही परिणाम होणार नाही, धार्मिक शास्त्रांमध्ये असं सांगितलं गेलं आहे. होळीच्या आदल्या दिवशी धुळीवंदन सण साजरा करण्यात येतो. धुळीवंदन हे फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला असणार आहे. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा 24 मार्च सकाळी 9 वाजून 54 मिनिटांपासून सुरू होईल, ते 25 मार्चला 12 वाजून 29 मिनिटांपर्यंत असणार आहे. याचा अर्थ 24 मार्चला धुळीवंदन म्हणजेच होळीचे दहन करण्यात येईल, म्हणजे 24 मार्चला होळी पेटवण्यात येईल आणि दुसऱ्या दिवशी धुळीवंदन सण साजरा करण्यात येईल. चंद्रग्रहण असले तरी ते भारतात दिसणार नाहीये, त्यामुळे आपल्याला सुतक काळ पाळण्याची गरज नाही आणि हे शुभ असेल की अशुभ याचा परिणामच आपल्यावर होणार नाहीये. त्यामुळे चंद्रग्रहणाची भीती, चंद्रग्रहणाचे प्रश्न मनातून काढून टाका. चंद्रग्रहण असेल सुद्धा परंतु ते आपल्यावर काहीच परिणाम करणार नाही आणि हे सण, होळीचा सण हा सगळ्यांना शुभ जाईल, शुभ असणार आहे. म्हणून उत्साहात होळीचा सण साजरा करा, धुळीवंदन खूप उत्साहात जोशात साजरे करा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.